Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
या राज्यात, या देशामध्ये अनेक योजना आपण पाहिलेल्या आहेत, पण सध्या मी गेले काही दिवस पाहतोय की काही चर्चा फक्त एकाच योजनेची आहे, कारण सरकारी पैशानं मतं विकत घेण्याची योजना आहे. आणि मगाशी सांगितलं की नाती अशी सरकारी पैशाने विकत घेता येणार नाहीत. याआधी सुद्धा हे प्रयत्न झालेले आहेत, पण शेवटी आमचं नातं जे आहे महाराष्ट्रातल्या बहिणींबरोबर, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबरोबर, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांबरोबर, ते नातं पैशाच्या पलीकडचं आहे. आणि उद्या सत्ता आपली येणारच आहे, उद्या सत्ता येणार आहे, अर्थमंत्री आपला होणार आहे. तिजोरीत जरी पैसे नसले सध्या तरी ते कसे आणावे ते जयंतराव पाटलांना चांगलं माहिती आहे. आमच्या अर्थमंत्री त्यांनी अनेक काळ काम केलेलं आहे. पैसा येईल आमच्याकडे, काही काळजी करू नका. 1500चे 150 होतील, 1500 होतील, 3000 होतील, 5000 होतील. एटीएम मशीन मागे बसलेली आहे आमच्या महाविकास आघाडीची. मी पुन्हा एकदा महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख जे नेते आणि आपण बसलेले सगळे लोक त्यांचे आभार मानतो की हीच एकी आपल्याला 3 महिने ठेवायची आहे, हेच ऐक्य ठेवायचं आहे, आपल्याला संघर्ष करायचा आहे. महाराष्ट्राला संघर्षाशिवाय काही नाही आणि संघर्षातूनच सगळं मिळालं. महाराष्ट्राने काही करायचा प्रयत्न केला की दिल्लीवाले येतात, आमच्यात तोडफोड करतात. जे ब्रिटिशांनी केलं ते भाजपवाले करतात. फोडा झोडा आणि राज्य करा. तुम्ही किती फोडा किती झोडा, आमची एकी तुटणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.